क्या लगता था नहीं लौटेंगे? लो फिर आ गए. जब तक राव बघा लगेच तोडायला. जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं, क्योंकि हम किसी के बाप से डरते नहीं, हम किसी को अपना बाप समझते नहीं, क्योंकि हमारा बाप डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर है, दूसरा कोणता बाप नहीं.
की आमच्या समाजाचं रक्त सांडलं जात आहे, आमच्यावरती आजही हल्ले होत आहेत, आजही आम्हाला माणूस म्हणून जगू दिलं जात नाही. या चिखलीला आमच्या आया बहिणीला, त्या ठिकाणी माझ्या बहिणींना वसतिगृहात आळ्या खाऊ घातल्या या हरामखोर सरकारने. ताटामध्ये आळ्या निघल्या, 2 महिने त्या आळ्या खात राहिल्या. शेवटी त्यांना मरणाच्या बेडवरती जाऊन पडावं लागलं. आमच्या 6 बहिणी त्या ठिकाणी चिखलीच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट जातात. अरे कुणी आलं नाही, हा दीपक केदार पॅन्थर आला आणि 6 जणांच्या नोकऱ्या खाऊन बसलो. ही ताकद पॅन्थरची आहे.
ते ठाम टाकल्या भांग पाडतो आलो होतो. डोक्यावर चार केस नाही तर तेल लावतोय खोबऱ्याचं, सारं तेल तोंडा उघडतंय. टाकल्याला कोणी तेल लावतं का? ते म्हणतोय गावात जाऊन 10,000 फौज घेऊन येतो.
अरे म्हणलं गाडी दम असेल तर मुंबईला ये, 500 मार घेऊन येतो, 500 मार कोरेगाव करून दाखवतो. अरे चॅलेंज करता कुणाला? पॅन्थरला चॅलेंज जमणार नाही. चॅलेंज कुणाला करायचं? पॅन्थरच्या नादी लागायचं नाही. आणि आया बहिणींनो भावांनो, ताट माने जगा, ही पॅन्थरची ताट माने, कुणापुढेही झुकवायचं काम करायचं नाही. आणि नरेंद्र मोदी, उद्याचा दिवस तुमचा आहे, पुन्हा पंतप्रधान होणार नाही.
लय मोठ्या मोठ्या गप्पा आहेत, नुसत्या गप्पा आहेत, त्याच्या पलीकडे काहीच नाही.
एक लक्षात ठेवा, या देशात जर नरेंद्र मोदीला कुणी हरू शकत तर तो आंबेडकरवादी हा निळा या देशातला दलित, या देशातला आदिवासी, या देशातला मुसलमान जरी एक आला तर संसदेवरती निळा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही.
खामगाव मला बरेच जण म्हणे RSS चा किल्ला आहे. खामगाव म्हणलं की म्हणे RSS चा किल्ला आहे. अरे म्हणलं, कशाचा किल्ला रे? हा पॅन्थरचा किल्ला आहे, बघून घ्या.
RSS चा किल्ला नाही, खामगाव हे सिद्धनाथ महाराजच्या अवलादीचा किल्ला आहे. पेटून उठा, बंद करा या पोटतिडकीचा. माझं बोलणं समजून घ्या. दर्जेदार जीवन जगा. गुलामी आजही गेलेली नाही. जमिनीचा प्रश्न आजही सुटला नाही. गायरानीचा प्रश्न आजही सुटला नाही. करांचा प्रश्न आजही सुटलेला नाही. चांगले कपडे घातले म्हणून मारणं आजही संपलेलं नाही. अक्षय भालेरावनी जयंती साजरी केली म्हणून त्याचं हत्याकांड झालेला हा महाराष्ट्र आहे. पैठणला 13 वर्षाच्या माझ्या बहिणीवरती दोन नराधमांनी बलात्कार केला. एकही पुढारी गेला नाही. एकटा दीपक केदार तिथं जाऊन आला. त्या महाराष्ट्रातल्या अनुयायांसाठी मी लढतोय आणि म्हणून हा लढा समजून घ्या. तुम्ही पॅन्थर होणार की नाही, उत्तर द्या. संविधान वाचवणार की नाही? तुम्ही लढणार की नाही? आपली सत्ता आणणार की नाही? ताकदीने उभा राहा, चुकू नका. हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. आज तो देश धोक्यात आहे. संविधान काय? संविधान संपणार, अमुक अमुक, याच्या पलीकडं आपलं अस्तित्व संपणार आहे आणि ते अस्तित्व वाचवण्यासाठी या ठिकाणी उभा राहा, असं आव्हान या माध्यमातून करतो. तुमच्या रक्षणासाठी आया बहिणीनो, हा भाऊ उभा आहे. बिनधास्त जगायचं, एकटा नाही. आता पॅन्थर मरणार नाही, कारण लाखो पॅन्थर महाराष्ट्रात उभा करून हा तिकडे आलेला आहे. आता पॅन्थर मरू शकत नाही आणि म्हणून वर हात करा, हाताची मुठ्ठी बांधा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
चला, हा सगळे.